नमस्कार, मी भूषण मिरकुटे, Thane Jeevandeep Varta या वृत्तवाहिनीवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर वळूया आजच्या बातमीपत्राकडे.
सरकारी योजना जनतेपर्यंत पोहोचतात का? त्या फायद्याच्या आहेत का? अभ्यासक्रमाच्या व्यतिरिक्त विद्यार्थ्यांना समाजातील गोष्टींचं ज्ञान व्हावे. सरकारकडून चालवल्या जाणाऱ्या योजना जनतेपर्यंत पोहोचतात की नाही याची माहिती विद्यार्थ्यांना व्हावी. आज राज्यशास्त्र विभागामार्फत गोवेली गावात विद्यार्थ्यांनी 50 घरांचा सर्वे केला. दिनांक 12/10/2025 रोजी विद्यार्थ्यांनी घरोघरी जाऊन लोकांशी संवाद साधला. गावकऱ्यांना सर्वेक्षण पद्धतीने प्रश्नावलीद्वारे गावकऱ्यांची सरकारी योजनाविषयी माहिती दिली. त्याचबरोबर गावकऱ्यांना सरकारी योजना कशी आपल्यापर्यंत पोहोचतात, त्याचा लाभ कसा घ्यायचा याविषयी विद्यार्थ्यांनी माहिती दिली. सरकारी योजना जनसामान्यांपर्यंत कशा पोहोचल्या जातात, त्यामध्ये कोणकोणत्या अडचणी येतात, त्यामध्ये होणारा भ्रष्टाचार या सगळ्यांविषयी विद्यार्थ्यांना माहिती मिळाली.
आपलं बातमीपत्र इथे संपत आहे. पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी. पाहत राहा Thane Jeevandeep Varta.